नमस्कार सर्वांना, मी रोहन निकम. तर आपण आज बघणार आहोत सात बारा उतार्यावर आईचं नाव बंधनकारक करण्यात आले आहे. सरकारचा हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवे आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारच्या भूमी अभिलेख विभागाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्यानुसार दिनांक एक नोव्हेंबर या तारखेनंतर नोंदणी केल्या जाणाऱ्या सातबाऱ्यावर आईचे नाव नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे. मालमत्तेच्या मालकीमध्ये महिलांच्या नावाचे नोंद करून पती पत्नी दोघी एकत्रित मालक असावेत, यासाठी महाराष्ट्रात मोहीम सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील सरकारी कागदपत्रांमध्ये आईचे नाव प्राधान्य नोंदवले जावे यासाठी निर्णय घेतला आहे. त्या निर्णयाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने भूमी अभिलेख विभागाने देखील आता एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. भूमी अभिलेख विभागाच्या निर्णयानुसार आता सातबारा उतार्यावर सुद्धा आईचे नाव नोंदवले जाणार असून एक नोव्हेंबर पासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात एक मे दोन हजार चोवीस नंतर ज्यांचा जन्म झाला असेल त्यांच्या नावावर जमीन खरेदी केल्यास त्यांचे नोंद करताना संबंधिताच्या आईचे नाव सातबाऱ्यावर नोंदवणे बंधनकारक करण्यात आले आहे. तेच सातबाऱ्यावर संबंधिताच्या वडिलांचे नाव नोंदवणे बंधनकारक नसेल. तसेच येत्या काही काळात फेरफारावर सुद्धा संबंधिताच्या आईचे नाव लावले जाणार आहे. विवाहित त्यांच्या वडिलांचे किंवा पत्नीचे नाव लावू शकतात. भूमी अभिलेख विभागाने राज्य सरकारकडे याबाबतचा प्रस्ताव पाठवला आहे. राज्य सरकारने यास मान्यता देताच या निर्णयाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. तर लवकरच महाराष्ट्रात आता सातबाऱ्यावरची आईचे नाव ही बंधनकारक ठरणार आहे. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये आईच्या नावावर हे सातबाऱ्यावर आईचे नाव लागणे ही अशी माहिती दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि चॅनलला नवे आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.